नमस्कार, peace रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. वैश्विक शक्ती म्हणजे शिवशक्ती. रेकीची दीक्षा झाल्यानंतर तुमच्या शरीरामध्ये काय काय बदल व्हायला लागतात, तर या अगोदर पण मी व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर मी असं म्हणते की प्रत्येक गोष्टीला एक कंपन असतात. तर जेव्हा तुम्ही रेकीची दीक्षा घेता तर त्यावेळेस तुमच्या शरीरामध्ये सूक्ष्म बदल व्हायला लागतात. तर हे सूक्ष्म बदल म्हणजे तुमच्या विचारांना दिशा मिळायला लागते. आपण असं म्हणण्यात येतो की जसं प्रत्येक गोष्टीला कंपनं असतात. जेव्हा तुम्ही सातत्याने रेकीच्या सानिध्यात असता तर त्यावेळेस चांगल्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडायला लागतात. रेकीची दीक्षा घेतल्यानंतर मी रेकी साधकांना सांगत असते की 21 दिवस खूप महत्त्वाचे आहे. 21 दिवस तुम्हाला शक्य झालं तर नक्की तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर आपले रेकीचे ध्यान असतात ते ध्यानाचे वर्ग करा. आणि जोपर्यंत तुम्ही त्या शक्तीचा ध्यास घेत नाही तोपर्यंत त्या शक्तीचे तुम्हाला आशीर्वाद मिळत नाही. रेकी दीक्षा तुम्ही घेता शिवशक्ती आणि तिचे आशीर्वाद जेव्हा तेव्हा काम करतात जेव्हा तुम्ही सातत्याने पाठपुरावा करत असता रेकीचा. तर जसं गेल्या 25 वर्षापासून मी रेकीचा पाठपुरावा करत आहे आणि मला जाणवत आहे की भरभरून तिचे आशीर्वाद या शिवशक्तीचे. गेल्या 4 वर्षापासून आपले ऑनलाईन आणि ऑफलाईन रेकीचे क्लासेस असतात. जवळपास 250च्या वर लोकांना आपण रेकी दीक्षा दिलेली आहे. 38 रेकी मास्टर तयार आपण केलेले आहेत. रेकी मास्टर करणं हे काही मला असं वाटत नाही की मी फार मोठी गोष्ट काही केलेली आहे. तर माझ्या रेकीच्या मास्टर वासंतीताई अभ्यंकर त्यांचे मी सदैव आभार मानते. आणि मला असं वाटतं की वासंतीताईंचे मला आशीर्वाद मिळत आहेत. त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्याशिवाय दत्तगुरू माऊलींची मी उपासक आहे आणि दत्तगुरू माऊलींची कृपा मला भरभरून जाणवत आहे. आणि त्याद्वारे मी ह्या रेकीचा जो यज्ञ आरंभ केलेला आहे तो रेकीचा यज्ञ मी करत आहे. तर मला असं वाटतं की रेकी मास्टर झाल्यानंतर म्हणजे खूप घाई असते. जेव्हा माझ्याकडे रेकी शिकायला येतात तेव्हा रेकी ए लेवल 1 करतात, मग त्याच्या पुढच्या, मग अशा करत करत रेकी 4 लेवल पूर्ण होतात आणि रेकी मास्टर होतात. मग त्यांना असं वाटतं की रेकी मास्टर झालं म्हणजे प्रत्येक गोष्टीत आपल्याला आता यश मिळणार. मी तुम्हाला अगदी आवर्जून सांगते की नक्की तुम्हाला यश मिळणार, पण तुम्हाला सातत्याने रेकीचे ध्यान करायला पाहिजे. खूप जणांना असा गैरसमज असतो की रेकी मास्टर झाल्यानंतर आता आपल्याला सगळी रेकीची चिन्ह माहिती आहे, पण त्या रेकी चिन्हांचा पण तुम्हाला पाठपुरावा करावा लागतो. सातत्याने रेकीची चिन्ह काढावी लागतात तुमच्या आजूबाजूला, तुमच्या हातावर, तुम्ही जे पाणी पिता, जे तुम्ही अन्न ग्रहण करता त्याच्यावर तुम्हाला सातत्याने तुम्हाला रेकीची चिन्ह काढावी लागतात आणि मग तुम्हाला त्या रेकी चिन्हांची जादू कळायला लागते.
कंपनांनी तयार झालेलं हे शरीर, ज्या प्रकारे आपण रेकीची साधना करत असताना विविध बीजमंत्राचा उपयोग करतो, रेकीची साधना करतो, तर त्याद्वारे तुम्हाला लक्षात येतं की आपला प्रत्येक आपल्या चक्रामधनं ती वैश्विक शक्ती भरभरून वाहत आहे आणि त्या ऊर्जेचा आपल्याला आंतरिक शक्ती वाढण्यासाठी मदत होते. <coughs> सॉरी. तर वैश्विक शक्ती ही कशा प्रकारे काम करते तुमच्या आयुष्यामध्ये? वैश्विक शक्तीद्वारे मी तुम्हाला सांगू शकते की तुमच्या चक्रांमध्ये जर काही अडथळे असतील, मग ते अडथळे मे बी तुमचे शारीरिक असतील, भावनिक असतील, मानसिक असतील किंवा तुमच्या प्रारब्धाप्रमाणे असतील. प्रारब्धामध्ये आपल्याला माहिती नाही की आपला आधीचा जन्म कुठला होता, मग त्यावेळेस तुमच्याकडनं काय कर्म झालेली आणि ते अडथळे तुमच्या ह्या जन्मामध्ये तुम्ही कॅरी फॉरवर्ड करता आणि ते तुमचं तयार होतं कार्मिक अकाउंट. मग रेकी जेव्हा तुमच्या आयुष्यात येते तेव्हा ती तुमचं कार्मिक अकाउंट क्लिअर करण्यासाठी तुम्हाला मदत करते. तर त्याप्रमाणे रेकी अशी काम करते की तुम्हाला लक्षात पण येत नाही की कितीतरी अडथळे तुमच्या शरीरातले दूर व्हायला लागतात. मग कोणाला वेगवेगळे त्रास असतात, कोणाला मायग्रेनचा त्रास असतो, कोणाला ॲसिडिटीचा त्रास असतो. तर असे विविध प्रकारचे हे छोटे छोटे आजार असतात आणि ते छोट्या छोट्या आजारांचं रूपांतर मोठ्या आजारांमध्ये होतं. तर वैश्विक शक्ती तुम्हाला मदत करते या छोट्या छोट्या आजारांमधनं तुम्हाला लांब राहण्यासाठी. जेव्हा रोज तुम्ही रेकीचं ध्यान करता, सकाळ संध्याकाळ आपले ध्यानाचे वर्ग असतात, म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला कुठेही पैसे भरायचे नसतात. सकाळी ब्रह्ममुहूर्ताला, आधी आपला पूर्वी ब्रह्ममुहूर्त होता तो 3:30ला होता. कोरोनाच्या काळामध्ये आपण 3:30 वाजता रेकीचे साधक उठून आपण रेकी घ्यायचो, रेकी करायचो. रेकी पूर्ण आपण ह्या आपल्या स्वतःला, आपल्या आजूबाजूला आणि पूर्ण ह्या पृथ्वीला आपण रेकी देत होतो. आणि त्यावेळेस आपल्या लक्षात आलं की जे जे आपल्या त्यावेळेस रेकी परिवारामध्ये, peace रेकी फॅमिलीत जे जे लोकं होते त्यांना लक्षात आलं की जवळपास कोरोना म्हणजे त्या लोकांना झालाच नाही किंवा त्या ज्यांना कोणाला थोडाफार कोरोना झाला त्यातनं बाहेर यायला त्यांना पटकन मदत झाली या रेकीच्या साधनेद्वारे. तर रेकी ही अशी वैश्विक शक्ती आहे, मंगलकारी शक्ती आहे आणि ज्याद्वारे मी तुम्हाला सांगते की ती म्हणजे ही नकारात्मक ऊर्जा आपल्याजवळ न येण्यासाठी आपल्याला मदत करते. तर नकारात्मक ऊर्जा कशा कशामधनं तयार होते? तर नकारात्मक ऊर्जा आपल्या आपण जसं म्हणतो की दृष्ट लागते, तर चांगल्या हसत्या खेळत्या घराला जेव्हा दृष्ट लागते, सातत्याने तिथे वाद व्हायला लागतात, तेव्हा समजायचं की नकारात्मक ऊर्जेने तिथे प्रवेश केलेला आहे. तर ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्यासाठी घरामधल्या व्यक्ती खूप महत्त्वाच्या आहेत, जसं घरातला पुरुष आणि घरातली स्त्री. तर यांच्याद्वारे सातत्याने ते प्रयत्न व्हायला पाहिजे की आपल्या घरामध्ये जसं वारंवार वाद होत असतील किंवा आपल्या घरामध्ये काही गोष्टी ह्या गोष्टी न होण्यासाठी त्या वादाचं आपण मूळ शोधून काढायला पाहिजे. तर त्यासाठी सातत्याने घरामध्ये चांगले मंत्र, उच्चार, स्तोत्र, पूजा आणि अगदी मी तर म्हणेल की मन लावून तुम्ही जे काही तुमची देवाची साधना करता ती पण तुमची मन लावून झाली पाहिजे. मी बऱ्याचदा बघते की कितीतरी घरांमध्ये की म्हणजे एखादं तुम्ही जर काही करत असाल, देवाची कुठलीही साधना तुम्ही करत असाल, तर ती सातत्याने नसते तुमची साधना. मग तुमच्या आयुष्यामध्ये जर वेगळे काही प्रसंग घडले तर तुम्ही ती साधना सोडून देता. तर त्यावेळेस मी म्हणते की तुम्ही फक्त हा विचार करा की तुम्ही जी साधना करत होता त्या साधनेद्वारे ॲटलिस्ट तुमच्या आयुष्यात ज्या काही गोष्टी घडल्या त्या फक्त ह्या साधनेद्वारे तुम्ही त्या गोष्टीपासून लांब राहिला, त्याच्यामध्ये तीव्रता आली नाही तुमच्या आयुष्यात ज्या गोष्टी घडल्या त्या. तर म्हणून तुम्ही सातत्याने पाठपुरावा करा चांगल्या गोष्टींचा, चांगल्या स्तोत्रांचा. तर आपली स्तोत्र आणि मंत्र त्यांच्यामध्ये इतकी शक्ती आहे की रोज तुम्ही सातत्याने तुमच्या घरामध्ये स्तोत्र तर लावाच, मंत्र लावा आणि मग बघा की किती छान तुमच्या घरामध्ये त्या लहरी तयार होतात. तर ज्या ठिकाणी मी वाद होते मी त्या ठिकाणी म्हणते की तुम्ही तुमच्यामधली सकारात्मक ऊर्जा वाढवा. तुम्ही आतनं तुम्हाला अशी वाटलं पाहिजे किंवा तुम्ही ध्यास घेतला पाहिजे की नाही, नकारात्मक गोष्ट माझ्या घरामध्ये येते किंवा नकारात्मक गोष्टी काहीतरी घडतायत, तर मी स्वतः ह्या गोष्टी घडूच देणार नाही. हा तुम्हाला एक प्रकारचा ध्यास लागला पाहिजे की माझी लोकं आहेत, माझ्या जवळच्या व्यक्ती आहेत, त्यांच्याद्वारे समजा मला आत्ता त्रास होतोय, पण आठवून बघायचं की त्या व्यक्तींद्वारे माझ्या आयुष्यात काय काय चांगल्या गोष्टी झालेल्या आहेत. जेव्हा आपण त्या चांगल्या गोष्टींचा पाठपुरावा करतो, त्या गोष्टी आठवतो, त्यावेळेस तिथे वाद होतच नाही. म्हणून मी म्हणते की प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्ही आभार माना. तुमच्या आयुष्यात ज्या ज्या गोष्टी आहेत, ज्या व्यक्ती तुमच्या आयुष्यात, त्यांचे खूप आभार माना. तर खूप तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळायला लागतात ह्या वैश्विक शक्तीचे, जेव्हा सातत्याने तुम्ही सगळ्यांचे आभार मानता. <coughs> तर वैश्विक शक्ती, तर मी असं अगदी म्हणणार नाही की तुम्ही सकारात्मक ऊर्जा घरात येऊन घेऊन येण्यासाठी तुम्ही रेकी शिकायलाच पाहिजे, पण बाकीच्या गोष्टींमधनं पण तुम्हाला अध्यात्मामधनं तुम्हाला एक छान रेकी मिळते. मी म्हणते आध्यात्मिक नसाल तर तुम्ही जरूर एक नामस्मरण तरी करा आणि सातत्याने पाठपुरावा करा त्या नामस्मरणाचा. बघा, हे कलियुग आहे.
आणि ह्या कलियुगामध्ये चांगल्या वाईट सगळ्या गोष्टी घडणार आहे. आपण विचार पण करणार नाही की ही व्यक्ती आधी अशी वागत होती, आत्ता अशी वागते. तर खूप बदल व्हायला लागतात. तर हे बदल घडतायत ते सगळे ह्या कल्की जो कली अवतार आहे त्या कलियुगामुळे हे सगळे बदल घडतायत. तर कल्की हा श्री विष्णूंचा अवतार जो जन्म घेणार आहे, असं म्हणण्यात येते की कल्की अवतार पण त्यांनी जन्म घेतलेला आहे, पण अजून तेवढी आपली साधना नाही आहे की आपण त्या कल्की अवतारापर्यंत पोहोचू शकू. तर श्री विष्णूंचाच हा पुढचा अवतार ह्या कलियुगामध्ये ज्यांनी जन्म घेतलेला आहे आणि त्या कल्की अवताराचे आपण मनापासून त्यांना मी नमस्कार करते कल्की अवताराला. आणि कल्की अवतार म्हणजे त्या अवताराशी जर आपल्याला म्हणजे खरंच आपल्याला वाटत असेल की अरे आपल्याला कुठेतरी जे आपल्या आजूबाजूला गोष्टी घडत आहेत तर त्यातल्या नकारात्मक गोष्टी लांब होण्यासाठी सातत्याने तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे नामस्मरण करा. तर नामस्मरण ह्या कलियुगामध्ये तुम्हाला तारून जाण्यासाठी अतिशय प्रभावी असे हे आपण म्हणू शकतो एक प्रकारचे प्रभावी यंत्र. तुम्ही राम राम जप करा किंवा सगळ्यात सोपा असा हा जप आहे राम राम. नाही तर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम राम दत्तात्रेयाय नमः. दत्तगुरूंमध्ये अशी शक्ती आहे की या नकारात्मक ऊर्जांना ते आपल्यापासून लांब ठेवतात. तर सातत्याने तुमच्या आयुष्यात ज्या घटना घडतायत त्याचे बारकावे तुम्ही बघा की अरे खरंचच माझ्या आयुष्यात आधी या गोष्टी घडत होत्या का, मग नाही तर मग कशा ह्या नकारात्मक ऊर्जांपासून मी राहायला पाहिजे, माझ्या घरामधली प्रत्येक व्यक्ती राहायला पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचे आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्व आहे. बघा ह्या जगामध्ये अशा कितीतरी लोकं आहेत की जी अनाथ आहेत, जन्मात जन्मताच कोणी नाही आहे किंवा ज्यांना जन्मताच राहायला पण जागा नाही आहे. म्हणून प्रत्येक क्षणाला भगवंताचे खूप आभार मानायचे की भगवंताच्या कृपा आशीर्वादामुळे, आपल्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे दोन पवित्र आत्म्या म्हणजे आपले आई आणि बाबा ज्यांच्यामुळे आपल्याला ही पवित्र मनुष्य योनी मिळाली आहे. असे मानण्यात येते की खूप पुण्य केल्यानंतर ही पवित्र मनुष्य योनी आपल्याला मिळते. आणि ह्या पवित्र मनुष्य योनीमध्येच आपल्याला कळतं की नक्की कुठली चांगली कर्म केल्यामुळे आपण पुण्याचा साठा करत आहोत. तर प्रत्येक व्यक्तीचे आभार मानायला शिका. म्हणजे तुमच्या आयुष्यात असलेल्या प्रत्येक गोष्टी, तुम्हाला जन्म दिला आहे त्या आईबाबांचे खूप आभार माना. तुमची बहीण भावंड, रक्ताची नाते, त्यांचे खूप आभार माना की तुम्हाला बहीण भावंड आहेत, त्यांच्याद्वारे तुम्हाला सगळी नातेवाईक मिळालेले आहेत, त्या नातेवाईकांचे खूप आभार माना.
तुमच्या आयुष्यात ज्या ज्या तुम्हाला गोष्टी मिळाल्यात त्याचे खूप आभार माना. आपल्या आईवडिलांच्या पुण्याईमुळे आपण चांगल्या मार्गावर चाललेलो आहे, सतत त्याची जाणीव ठेवा. बघा, आईवडिलांचे आशीर्वाद अतिशय महत्त्वाचे. नक्की आईवडिलांचे आशीर्वाद, रोज त्यांचं स्मरण करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. खूप छान त्यांचे आशीर्वाद आपल्याला जाणवायला लागतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सगळी चांगल्याच गोष्टी घडायला लागतात. आपले आई-वडील म्हणजे ईश्वरी स्वरूप असलेले आपले आई आणि बाबा, त्यांच्यामध्ये ईश्वरी तत्व शोधण्याचा तुम्ही प्रयत्न करा आणि हेच ईश्वरी तत्व आपल्या अंतरंगामध्ये शोधण्याचा प्रयत्न करा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती आहोत. आपण एक पवित्र आत्मा आहोत. पवित्र आत्म्याद्वारे परमतत्वाशी, शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवतत्व जे ह्या रेकी वैश्विक शक्तीद्वारे आपल्याला प्राप्त झालेले आहे. तर सगळ्यांनी नक्की ध्यास घ्या या शिवशक्तीचा. शिवशक्तीचा ध्यास म्हणजे मी तुम्हाला सांगते की काही नाही, तुम्ही जप करू शकता. ओम नमः शिवाय जप करा आणि जसं विविध प्रकारचे जप तुम्ही करू शकता. आता हे जप करताना तुम्ही काय करायचे, आवर्जून एक गोष्ट की हा जप करत असताना तुम्ही ज्या वेळेला तुम्ही शांत 5 मिनिटं बसलेले आहात तर त्यावेळेस छान तुम्ही श्वास घ्या, श्वासाला रोखून ठेवा आणि मग तुम्ही तुमचा जप करायचा आहे. तुम्ही बघा, जास्तीत जास्त तुम्हाला एक 25 वेळा तुम्हाला श्वास रोखून ठेवावा लागेल. 25 काउंट तुमचे होतात आणि मग तुम्हाला परत पुढचा श्वास घ्यावा लागतो. तर श्वासाचे खूप महत्त्व आहे. थोडक्यात तुम्ही तुमच्या प्राणाला तुम्ही थांबवून ठेवता जेव्हा श्वास थांबवता, जेव्हा तुम्ही प्राणाला थांबवता आणि मग तुम्ही जप करता, असा जप खूप फलदायी ठरतो. सगळेच जण जप करत असतात. मी म्हणत असते की बऱ्याच जणांना मी जप करताना बघते, पण जप करत असताना त्यांचे लक्ष चलबिचल असतं, म्हणजे त्या जपामध्ये ते एकरूप होत नाही. तुम्ही 5च मिनिटं जप करा, पण इतकं तुम्ही त्या ईश्वरी तत्वाशी तुम्ही एकरूप व्हा. तुम्ही राम राम म्हणत असतात, तर श्रीराम जे एकनिष्ठेसाठी जे प्रसिद्ध आहे, म्हणजे ज्यांना आपण श्रीराम आपण म्हणतो, तर श्रीरामांच्या त्या एकनिष्ठेसारखे तुम्ही एकरूप व्हा. आपल्या साथीदाराशी त्याचे खूप आभार माना. श्रीराम तत्व तुमच्या आतमध्ये येऊ द्या. एकनिष्ठ राहा आपल्या जोडीदाराशी.
बघा, हे कलियुग आहे. मी परत सांगतेय की इथे कमी अधिक प्रमाणात तुम्हाला जाणवतील की वाईट शक्तींचा प्रभाव खूप आहे, वाईट विचारांचा. आपल्या जवळच्या व्यक्तीबद्दल कोणीही कितीही नकारात्मकता तुमच्या डोक्यात आली तर नेहमी ती व्यक्ती जेव्हा आपल्याशी चांगलं वागली त्या चांगल्या गोष्टींचा सातत्याने विचार करा. आपल्या आयुष्याचा जोडीदार, ज्याची साथ आपल्याला आयुष्यभर पुरणार आहे. कितीतरी गोष्टी आपल्याला एकमेकांच्या पटत नाही, पण चांगल्या गोष्टींचा जेव्हा तुम्ही पाठपुरावा करता तेव्हा त्या गोष्टी त्या साथीदारामध्ये आपल्याला चांगल्याच गोष्टी दिसतात. या जगामध्ये अशी कितीतरी लोकं आहेत की जे एकमेकांशी अजिबातच चांगलं वागत नाही. तुम्ही सातत्याने म्हणा की नाही, ती व्यक्ती परिस्थितीप्रमाणे अशी वागत आहे, परिस्थितीप्रमाणे व्यक्ती वेगळं वागत असते. तर तुम्ही नेहमी हा विचार करा की आत्ताची जी परिस्थिती आहे ती काही गोष्टींमुळे निर्माण झालेली आहे, पण नक्की सगळं चांगलं होणार आहे आणि सगळं माझ्या आयुष्यात चांगलंच घडत आहे. जेव्हा तुम्ही हा विचार करता तेव्हा चांगल्याच गोष्टी घडायला लागतात. आपल्या आयुष्यामध्ये जर काही नकारात्मक गोष्टी घडत असतील तर अजिबात कोणालाही सांगायला जाऊ नका, कारण त्या गोष्टींचा आपण म्हणू शकतो परिणाम आपण जेव्हा ती गोष्ट दुसऱ्यांना सांगत असतो तर त्यावेळेस ती समोरची व्यक्ती ती गोष्ट अजून वेगळ्या प्रकारे अजून दुसरीकडे सांगितल्या जाते. तर म्हणून आपल्या आयुष्याच्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडत आहेत त्या अजिबात कोणाला सांगायला जाऊ नका आणि नक्की नक्की विश्वास ठेवा आपल्या स्वतःवर. आपणच आपल्या स्वतःभोवती या नकारात्मक ऊर्जांचं कुंपण घालून ठेवतो. तर ह्या कुंपणाला तुम्हाला तोडायचं असेल तर त्याला अध्यात्म ही साथ खूप छान पुरते. अध्यात्म, त्याची ऊर्जा, स्तोत्रांची ऊर्जा, स्तोत्र मंत्र, जो काही तुम्ही देवाची साधना करत असाल ती सातत्याने करा. आपण जेव्हा आपल्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत असतात, आपण जेव्हा देवाची साधना करत असतो, आपल्याला असं वाटतं मी जी काही साधना करत आहे ती छान अगदी व्यवस्थित चालली आणि माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडतात. पण जेव्हा वेगळ्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतो, आपण ती साधना सोडून देतो की मी आत्तापर्यंत सगळ्या चांगल्या गोष्टी करत होते आणि तरी देवाचं मी एवढं करत होते आणि तरी माझ्या आयुष्यात असं झालं, आता मी काहीही करणार नाही. तर मी परत तुम्हाला अगदी माझी नम्र विनंती आवर्जून मी सांगते की करत राहा, सातत्याने देवाची साधना करत राहा, शिवशक्तीचा ध्यास घ्या. ती शिवशक्ती आहे की आपल्या आयुष्यात जे काही अडथळे आलेले आहेत त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मोठे अडथळे दुसऱ्यांच्या आयुष्यात येत असतात. तर आपण आपल्या आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यांवर मात करण्यासाठी या शिवशक्तीचा ध्यास घ्या.
रेकीचा ध्यास घ्या, रेकीला आपल्या आयुष्यात घेऊन या. अध्यात्म जेव्हा तुम्ही करत असता एक प्रकारची सुंदर आशीर्वादा स्वरूप रेकी तुम्हाला मिळत असते. शिवशक्तीचा ध्यास जो अनादिकालापासून ऋषी मुनींनी घेतला होता आणि ज्याचे आपल्याला आपण म्हणू शकतो की ज्याची साक्षीदार आहेत पवित्र नद्या. पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा या पवित्र नद्यांच्या ठिकाणी आहे पवित्र धार्मिक स्थळं आणि ह्या पवित्र धार्मिक स्थळांच्या भोवती आहेत विविध शिवलिंग. काही नद्यांच्या आत तुम्हाला शिवलिंग दिसतील. तर शिवशक्तीचाच ध्यास सगळीकडे आहे आणि ह्या शिवशक्तीचा ध्यास जेव्हा आपण सातत्याने घेतो तेव्हा पृथ्वी तत्व स्वरूपामधील शिवलिंग, त्याच्यावर जेव्हा आपण जल चढवतो तर तुम्हाला मिळायला लागतात भरभरून जलतत्वाचे आशीर्वाद, पृथ्वी तत्वाचे आशीर्वाद, ज्याच्यावर आधारित आहे तुमचे अग्नितत्व. तुमच्या शरीरातले अग्नितत्व छान काम करायला लागते, ज्याच्यावर आधारित आहे वायुतत्व. वायुतत्व आपल्या शरीरातले छान काम करायला लागते आणि त्याच्याद्वारे आकाशतत्व, आकाशतत्वरूपी आपले विचार व्हायला लागतात. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आणि जेव्हा आपण चांगल्या गोष्टींच्या सान्निध्यात असतो त्या प्रकारची कंपनं तयार होतात. म्हणून नक्की ह्या शिवशक्तीचा ध्यास घ्या. वैश्विक शक्ती, ब्रह्मांडीय मंगलकारी शक्ती, जेव्हा सातत्याने आपण रेकी वैश्विक शक्तीचा ध्यास घेतो तर त्यावेळेस चांगल्याच गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतात. जी लोकं रेकी शिकतात आणि त्याची साधना करत नाही तर आपले रेकीचे व्हिडिओज आहेत, त्या व्हिडिओमधनं तुम्ही नक्की रेकीचे ध्यान करा. वैश्विक शक्ती ही ब्रह्मांडीय शक्ती जी एकदा तुम्ही शिकल्यानंतर आयुष्यभर ती तुम्हाला आशीर्वाद देत राहते. फक्त तुम्हाला आवर्जून रोज तिला बोलवावं लागतं. ज्याप्रमाणे अन्न आपण ग्रहण करतो, जे आपल्या ह्या अन्नमय कोशाची, आपलं हे जे स्थूल शरीर आहे त्याच्यासाठी आवश्यक अन्न आहे ग्रहण करणे, त्याप्रमाणे आपल्या शरीरातले जे चक्र आहेत त्यांना सक्षम ठेवण्यासाठी वैश्विक शक्तीला रोज तुम्ही अगदी तुमचा आत्मा अशी पूर्ण चांगली भावना पाहिजे. रोज तिला आवर्जून बोलवा, रोज तिचा ध्यास घ्या, रोज बीजमंत्राचं उच्चारण करा. बीजमंत्रामध्ये इतकी शक्ती आहे की ज्याद्वारे खूप छान बदल घडायला लागतात तुमच्या चक्रांमध्ये. छोटे छोटे आजार पण तुम्हाला होतच नाहीत. मायग्रेन झालं, पोटदुखी झाली, मग ॲसिडिटी झाली. मला वाटतं तुमच्या जेव्हा सातत्याने तुम्ही रेकीचं ध्यान करता, meditation करता, त्यावेळेस हे छोटे छोटे ब्लॉकेजेस सगळे निघून जाण्यासाठी मदत होते आणि खूप छान या छोट्या छोट्या आजारांपासून आपण लांब राहतो आणि या छोट्या आजारांमधनंच तयार होतात मोठे आजार. म्हणून आधीच लक्ष द्या आपल्या शरीराकडे आणि ह्या वैश्विक शक्तीला आपल्या आयुष्यात घेऊन या.
आणि जर तुम्ही रेकी नसेल शिकत तर नक्कीच सातत्याने एखादं स्तोत्र, मंत्र असेल त्याचा पाठपुरावा करा. मी म्हणते की अतिशय प्रभावी असलेले श्री दत्तगुरूंची गुजराती भाषेमधली दत्त बावन्नी. आपल्याकडे जे रेकी पेशंट येतात त्यांना आपण सांगतो की तुम्ही नक्की रेकी तर आम्ही देतोच. रेकी जेव्हा पेशंट येतात आपलं रेकी हिलिंग ग्रुपमध्ये रेकीचे पेशंट सुरू असतात आणि त्याच्यासोबत आपण त्यांचे जे जवळचे लोक असतात त्यांना दत्त बावन्नींचे पारायण करायला सांगतो. तर दत्त बावन्नी दत्तगुरू महाराजांचे साक्षात आशीर्वाद तुम्हाला मिळायला लागतात. आणि दत्त बावन्नीसोबत अघोराष्टक आपण म्हणायला सांगतो. अतिशय म्हणजे प्रभावी असलेली ही स्तोत्र, 52 ओव्या असलेले दत्त बावन्नी. जेव्हा दत्त बावन्नी आपण सातत्याने म्हणत असतो तर त्यावेळेस दत्तगुरू महाराज नकारात्मक ऊर्जा आपल्या आयुष्यातनं काढून टाकायला आपल्याला मदत करतात. चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यात घडायला लागतात. दत्तबाबांनी जर तुमचं वाचन होणार नसेल तर यूट्यूब इतकं छान माध्यम आहे की त्याच्यामध्ये तुम्ही दत्तबाबांनी त्याच्यात तुम्ही ऐकू शकता रोजच्या रोज. फक्त एक वेळ ठरवा आणि त्यावेळेस रोज ठरवायचं आहे की मी रोज दत्तबाबांनी म्हणणारच. आणि अघोराष्टक, अघोरा ह्या फक्त हे दोन स्तोत्र तुम्ही जेव्हा म्हणता तर ते अक्षर हार्डली 2 ते 3 मिनटं ह्या दोन स्तोत्रांसाठी लागतात. तर ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जा ज्यांना जाणवते तर त्यांनी नक्की शिवशक्तीचा ध्यास घ्या, दत्त बावन्नी म्हणा. शिवशक्तीचा ध्यास म्हणजे नक्की ओम नमः शिवायचा जप करा आणि त्याचबरोबर दत्त बावन्नी तुम्ही म्हणा. दत्तगुरू महाराजांचे आशीर्वाद मिळतातच हे मी तुम्हाला अगदी नक्की सांगू शकते. आणि रेकी मास्टर, रेकी साधक नक्की अगदी आवर्जून जर तुम्हाला आयुष्यात तुम्हाला वाटत असेल की आपल्याला खूप आपल्याकडनं भरभरून कार्य आपल्याला करायचे आहे तर नक्की ब्रह्म मुहूर्त नक्की अटेंड करा. रेकी मास्टर म्हणून तुमच्याकडनं खूप कार्य तुम्हाला करायचं आहे. जशा खूप रेकी मास्टरचं कार्य ऑलरेडी सुरू झाले आहे, आपल्या ग्रुपमधले कितीतरी रेकी मास्टर त्या दीक्षा ते भरभरून देत आहेत, त्यांच्याद्वारे रेकीचे हिलिंग सुरू आहेत. जवळपास 38 रेकी मास्टर आहेत, त्यांच्याकडनं बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे. जे रेकी मास्टर अजूनही ह्या शक्तीचा ध्यास घेत नाही आहे, ज्यांना कळत नाही आहे की आपल्याकडे इतके सुंदर आशीर्वाद आहेत आणि काही नाही तर आपल्या घरातल्या लोकांना हे शिकवा, मिळू द्या आपल्या लोकांना ह्या शक्तीचा आशीर्वाद. चिबॉलद्वारे आपण आपल्या घरातल्या लोकांना आशीर्वाद देतोय. आशीर्वाद ह्या वैश्विक शक्तीचे आपण देत नाही आहे, तर ही वैश्विक शक्ती जी आपल्याद्वारे, आपल्या दोन्ही हातांद्वारे आपल्या लोकांपर्यंत ते आशीर्वाद पोहोचवत आहेत. तर या शिवशक्तीचे मी खूप आभार मानते. या शिवशक्तीचा आशीर्वाद मला भरभरून मिळत आहे आणि माझ्याद्वारे माझ्या peace रेकी फॅमिलीमधल्या प्रत्येकाला मिळत आहे आणि मिळत राहणार आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम.